एकादशीच्या पवित्र दिवशी सर्वांची भेट होते याच्याबद्दल आनंद आहे आषाढी तुम्हाला दिसतोय खरं म्हणजे काल माझ्याकडे विश्व हिंदू परिषद विजय जी शर्मा एका मुलीला घेऊन आले आणि त्या मुलीला घेऊन आल्यानंतर जे वर्षापासून आहे तिच्या ऐकली तर ती जास्त योग्य नाही परंतु थोडक्यात मी सांगू इच्छितो की ती पुलगाव राहणारी एक मुलगी आहे आणि ती स्टेजचे कार्यक्रम म्हणजे हनुमान चालीसा नंतर रामायणाचे पाठ वगैरे करणारी मुलगी आहे परंतु दोन हजार एकवीसमध्ये कोरोनाच्या काळामध्ये लॉकडाऊनच्या परिसरामध्ये ती इन्स्टाग्रामवर फेसबुकवर एकाशी तिचा परिचय झाला आणि यू बी फिटनेस नावाचं ते अकाऊंट होतं आणि त्या अकाउंटवर एक हिंदू वेशभूषेमधला मुलगा तिच्याशी संपर्क साधत होता आणि त्याच्या गळ्यामध्ये रुद्राक्षाची माळ कपाळाला कुंकू उभा टिक्का आणि अशा माध्यमातून तिची फेसबुक फ्रेंडशिप झाली आणि फेसबुक फ्रेंडशिपच्या नंतर त्यांनी संपर्क साधला आणि त्या तो पुलगावला आला आणि पुलगावला आल्यानंतर त्यांची फ्रेंडशिप वाढत गेली आणि मग त्यांनी ठरवलं की लग्न करायचं लग्न करायचं त्यांनी सांगितलं की माझ्या बहिणीचं लग्न व्हायचं आहे मी अमरावतीचं आहे भंडाऱ्याचं आहे लग्न व्हायचं आहे आणि त्याच्यामुळं मी पुलगावला लग्न करू त्यांनी हळूहळू तिच्या घरच्या लोकांनाही तिचे वडील रिटायर्ड आहेत दोन अजून वृद्ध त्यांच्या घरामध्ये आहेत त्यांनाही विश्वासात घेतलं आणि तिने एक त्या तिने आणि त्यांनी एका मंदिरामध्ये लग्न केलं मंदिरामध्ये लग्न केलं आणि त्याच्यानंतर तो त्यांच्या घरी राहिला म्हणजे एवढ्यापर्यंत की आता मी पुलगावला जाऊन आलो तर पुलगावमधल्या सगळ्या लोकांनी सांगितलं की हा पोरगा श्रीराम श्रीरामाच्या यात्रेमध्ये सुद्धा पूर्ण भगवे कपडे घालून पूर्ण हिंदूचा हे हे करून माळ घालून टीके लावून फिरत होता आणि त्यानंतर म्हणजे त्याला तिथे त्या मुलीच्याच आडनावाने ओळखल्या जात होता होता एक वर्ष संपण्याच्या दरम्यान त्या मुलीला कल्पना आली की हा मुलगा हिंदू नसून मुस्लिम आहे पण जे झालेलं होतं घडून गेलेलं होतं त्याच्यामुळं ती त्याच्या तो जाऊन येऊन राहत होता आणि तिने तिचं नातं कायम ठेवलं परंतु एक दीड वर्षानंतर एक दीड वर्षानंतर दोन हजार बावीस तेवीस बावीसमध्ये नक्की डेट्स तिच्याकडून मिळतील आपल्याला दोन हजार बावीसमध्ये त्या मुलाचं दुसऱ्या मुलीसोबत लग्न होत आहे हे जेव्हा तिला कळलं त्या मुलाच्याच मित्रांनी कळवलं तेव्हा त्या ती मुलगी पुन्हा पोलीस स्टेशनमध्ये गेली पोलीस स्टेशनमध्ये तिचा रिपोर्ट घेतला गेला नाही तिथल्या ठाणेदारांनी सांगितलं की की तुम्ही बडनेरला जाऊन रिपोर्ट द्या ती बडनेरला गेली बडनेरला गेल्यानंतर तिला त्या मुलानी एका हॉटेलमध्ये ठेवलं इम्पिरियल नावाच्या हॉटेलमध्ये ठेवलं आणि इम्पिरियल नावाच्या हॉटेलमधून रात्रीच्या वेळेला उठून एका गाडीमध्ये टाकलं आणि तिला बेदम मारहाण केली बेदम मारहाण केली आणि मग त्यानंतर ती, ती पोरगी कशी बशी पुन्हा पुलगावला आली पुन्हा तिने रिपोर्ट केलं परंतु त्याचं कॉग्निजन्स घेतलं नाही ती शेवटी एस पींना भेटली एस पींना भेटल्यानंतर त्या मुलावर काही कलम लावण्यात आली परंतु सर्वात महत्त्वाचं कलम की आणि हिंदू म्हणून परिवेश धारण करून त्या मुलीला फसवलं आणि हिंदू म्हणून तिच्याशी लग्न केलं लग। मंदिरात लग्न के लग। केलं आणि एवढंच नाही तर संपूर्णता बेस्ट त्याचा सातत्याने हिंदू म्हणून होता आणि त्याच्यामुळं त्यांनी फसवणूक केली आणि फसवणुकीतून के तिच्याशी जो कॉन्टॅक्ट ठेवला तर त्यामुळं तो बलात्काराचा गुन्हा होतो दुर्दैवाने तो बलात्काराचा गुन्हा कालपर्यंत लावलेला नव्हता काल जेव्हा मी एस पीला ती मुलगी आल्यानंतर फोन केला आणि त्यांना या गोष्टी समजावून सांगितल्या तर तिथले जे ठाणेदार आणि त्याचा असिस्टंट जो आहे होता त्या ठाणेदारांनी सांगितलं की त्या मुलीला माहीत होतं मग म्हटलं माहीत होतं त्याचं प्रूफ काय म्हणजे नोटरी केलं तर दोन हजार चोवीसला मे महिन्यामध्ये नोटरी करण्यात आलं दोन हजार चोवीसला मे महिन्यामध्ये नोटरी करण्यात आलं परंतु तोपर्यंत बला म्हणजे अजूनपर्यंत बलात्काराचा गुन्हा लावला नाही आणि ही संपूर्णता लव जियाची पूर्ण केस तिथे गेलेलो असताना मला अजून दुसरा एक व्यक्ती जो जैन समाजाचा व्यक्ती आहे तोही पण भेटला आणि त्याच्या मुलीलासुद्धा असंच पळवून देण्यात आलं आणि तिला पण बंडाऱ्यामध्ये भंडारामध्ये तिचं लग्न लावून देण्यात आलं आणि त्याच्यामुळे लव जयारच्या घटना जे वर्धा जिल्ह्यामध्ये विशेषतः पुलगावमध्ये मोठ्या प्रमाणात वाढलेल्या आहे त्या संदर्भातही आजच्या पत्रकार परिषदेमध्ये बोलणार आहे महत्त्वाचं म्हणजे त्या पुढीचंच व्हर्शन आपण ऐकावं ते फोटो पाहावे आणि तिने दिलेले रिपोर्ट आणि तिला न्याय मिळवून देण्याकरता पत्रकारितेच्या माध्यमातून आपल्याकडून न्यायाची अपेक्षा आहे की तो दबाव पोलिसांवर आणणं अतिशय आवश्यक आहे की फॉल्स आयडेंटिफिकेशन असल्यामुळे तिला हिंदू म्हणून तो समोर गेल्यामुळे आणि लग्न केल्यामुळे

तर त्यामुळं त्यांनी ते फॉल्स आयडेंटिफिकेशन दिलं होतं त्याच्यामुळं ते, ते हिंदू पद्धतीनं लग्न झालं आणि त्यामुळं फॉल्स आयडेंटिफिकेशन दिल्यामुळं तीनशे चा गुन्हा आणि चारशे वीसचा गुन्हा लावावा ही मागणी प्रकर्षाने uh, मॅडम तुम्हाला तो कोविता दाखवला होता हा कोविता दाखवून परिवर्तन धरून परिवर्तन कोणत्या ठिकाणी करायला हवं समृद्धी

जब वो आया तो नॉर्मली आया था मतलब घर वालों के सामने बात नहीं करते अकेले में बात करते घर के गाड़ी भी लेके गया था उधर हाईवे की तरफ वहां पे उसने बोला कि दो ऑप्शन देता तेरे को एक तो मर पोता तो लगा कि या तो फिर अभी बुरखा पहन और मेरे साथ चल जो शादी हो रही है वो शादी की वो लड़की की जगह तेरे को बैठा लेके हम पर तेरे को मुस्लिम बनना पड़ेगा उसके बाद तेरे को कभी तेरे घर वालों से मिलने नहीं देंगे ना तेरे घर वालों से कोई लेना देना नहीं यानी मर गए वो लोग ये सोच के चलना था मैंने नहीं बोला मैंने डायरेक्ट यही शब्द बोला था कि मार दिया चलता पर मेरे को धर्म परिवर्तन नहीं करने का है वहाँ से रिटर्न आने के बाद मैं पुलिस स्टेशन गई थी वो चीज़ के लिए पर सर लोगों ने यही बोले थे कि ये मैटर तुम्हारा मैरिड इतना टाइम हो गया तो ये सब नहीं होता था, ये आपने बताया था को जी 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 बताया

इस पिसा किया कितने बार गया? तीन बार। दो बार ऑप्लिकेशन की, एक बार मिलने गयी। बदनोरे बदनोरे अलर्ट क्या? या? ये तोटली फ्री मजेस तोटली कारण जो ये सागित लगी ये सत्यता है तो सत्यता हंड्रेड परसेंट सत्यता सागे।

चारशे वीस तीनशे आणि त्या दोन्ही पोलिसांना सस्पेंड केला पाहिजे आणि त्यांची इन्क्वायरी केली पाहिजे केलं पाहिजे आणि तीन दिवसाच्या आत जर केलं नाही तर मग आता इथे बजरंग दल आहे विश्व हिंदू परिषद आहे आम्ही या पुरीला न्याय मिळावा याच्यासाठी जी मोहीम सुरू करू त्याला ते जबाबदार भाजप आहे

ये सबसे पहले मेरे को आपकी ट्यूआ आपका तो हो गया मैटर ये, कुलगांव पुलिस स्टेशन आपका मैटर हो गया ना बोले आपकी कंप्लेट को रजिस्टर हो गई बोले सर उस पर कुछ इंक्वायरी नहीं हुई और मेरे को तो आपने धारा तक गलत बता दिए धारा का भी मेरे को समझ में नहीं आया तो बोले ठीक है आप बाहर बैठो बहुत देर तक बैठाल के रखे और मैं फिर से ज़बरदस्ती अंदर गई बात करने के लिए तो मेरे को उन्होंने साइड में यही बोलने को बोला कि हमारा सब कुछ ठीक चल रहा है हमारे कंप्लेंट पर इंक्वायरी चालू है इतना ही बोलो फिर भी मैंने सर को बोला सर मेरे को ये कंप्लेंट की जो एफ जो धारा ही दी है धारा का पता नहीं था इसके बाद भी मेरे को मारने की धमकी आ चुकी तो उन्होंने मेरे यही बोला कि तुमने दोबारा कंप्लेंट क्यों नहीं दी है तो यहाँ पे बोला गया था कि डबल कंप्लेंट नहीं होती तो सर ने उनको तो फिर से यही बोला कि तुम कंप्लेंट डबल लो और उसके बाद ये प्रोसीजर फॉलो कर पर उसके बाद भी कुछ भी नहीं हुआ दल दिन